नमस्कार, जय मल्हार. गेल्या 7 दिवसापासून दीपक बोराडे सर हे जालन्यामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्याकडं मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा मंत्रिमंडळाचे मंत्री, एकही मंत्री त्या ठिकाणी फिडकला नाही. आज तुम्ही विचार करताय की बाबा आंतरवालीमध्ये जरांगे पाटील उपोषणाला बसल्यानंतर त्या ठिकाणी अख्खं मंत्रिमंडळ जातं, परंतु जरांगे पाटील नुसतं फक्त मुंबईला यायचं म्हणलं तरी देखील समित्या नेमल्या जातात. परंतु आज गेल्या 6 दिवसापासून सरकार त्यांचे अश्रू दिसत नाही का दीपक बोराडे सरांची? का धनगर समाजाला एक न्याय, मराठा समाजाला एक न्याय, इथल्या इतर काही दलित समाजाला एक न्याय, अशा प्रकारे दुजाभावाची सरकारनं सर्व समाज सरकारला सेम पाहिजे. परंतु या ठिकाणी आमच्या समाजावर वारंवार गेल्या 70 वर्षापासून अन्याय झालेला आहे आणि सरकारनं 2014 साली तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला शब्द दिला होता की पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षणाचा मुद्दा सोडू. शेकडो कॅबिनेट झाल्या, परंतु या ठिकाणी सरकार वारंवार आम्ही आंदोलन करूनसुद्धा, उपोषण असेल, मोर्चा असेल, करूनसुद्धा सरकारला जाग येत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन या सरकारच्या विरोधात छेडलं जाईल. आणि सरकारनं दीपक बोराडे सरांचं उपोषण, त्यांच्या मागण्यांचा GR या ठिकाणी पारित करून त्यांची उपोषणकर्त्यांना भेट देऊन या ठिकाणी त्यांची भेट घेऊन ते उपोषण सोडवलं पाहिजे, अन्यथा या सरकारच्या मधल्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन समाजाच्या वतीने केलं जाईल.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.